आवडे पंढरे भीमा पांडुरंग, चंद्रभागा लिंग पुंडलिक, कामधेनु कल्पतरू चिंतामणी, आवडीचे धनी पुरवी. जगद्गुरु तुकोबारायांचा हा अभंग पंढरीचं श्रेष्ठत्व प्रगट करणारा आहे. पंढरीच्या वारीच्या संदर्भाने भरपूर काही बोलता येणार आहे, कारण विश्वामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेली आगळी वेगळी विलक्षण अशी परंपरा म्हणून पंढरीच्या वारीकडे पाहिलं जातं. वारी ही आगळी वेगळी म्हणून का सांगितली गेली? वारीचं वेगळेपण काय आहे? केवळ श्रद्धा आहे, देवावर श्रद्धा ठेवून पायी चालत जाणं यालाच वारी म्हणतात का? वारीच्या बाबतीतला जर विचार पाहायचा झाला तर काही मंडळींचं म्हणणं असतं की देव भोळेपणा म्हणून वारी केली जाते. देवाच्या बाबतीमध्ये काही मंडळी भोळे आहेत म्हणून भोळे भाविक वारकरी असं काही मंडळी याच्याकडं त्या दृष्टीनं पाहतात. परंतु देव भोळेपणा म्हणून ही वारी नाही, तर ही वारी वैचारिक आहे. या वारीमध्ये विवेक जसा पाहायला मिळतो तशी श्रद्धा पाहायला मिळते. विचाराला कृतीमध्ये आणून प्रत्येक क्षणाला त्या पद्धतीने वागणं हे या सोहळ्यामध्ये पाहायला मिळतं. कौटुंबिक वातावरण, कौटुंबिक राहणीमान, आपण ज्या गावामध्ये ज्या परिसरामध्ये राहतो तिथले संस्कार हे सगळं बाजूला ठेवून वारीच्या प्रथेप्रमाणे या सोहळ्यामध्ये पायी चालत जाणं ही इथली विलक्षणता आहे. या वारीमध्ये जात पात, धर्म, पंथ कोणत्याही प्रकारचा भेद पाहायला मिळत नाही. स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब, लहान मोठा, ज्ञानी अज्ञानी, सुशिक्षित अशिक्षित, कोणत्याही प्रकारचा भेद या ठिकाणी पाहायला मिळत नाही. या वारीमध्ये स्त्री भाविक वेगळे, पुरुष भाविक वेगळे, लहान श्रीमंत वेगळे अशा पद्धतीची कुठली कॅटेगरी आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून वारकरी संप्रदायाची एक वैचारिक बैठक मांडली जाते. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. पंढरीचे हे वारकरी जो दिसेल त्याच्या पाया पडतात, कारण त्यांच्याकडे नम्रता आहे. नम्रता आहे म्हणजे ज्ञान नाही असं आहे का? त्यांना काही कळत नाही, अशिक्षित आहेत असं आहे का? तर नाही, त्यांच्याकडे विवेक आहे, साधनेने युक्त आहे. 20-20 दिवस, 25 दिवस घरदार सोडून जाणं इतका मोठा त्याग आहे. दररोजचं घरी जे जेवण मिळतं, नाश्ता मिळतो, चहा मिळतो, तसाच वारीमध्ये मिळतो असं नाही. या सगळ्या आपल्या सोयी सुविधा, सवयी, आवडी निवडी बाजूला ठेवून ही मंडळी पंढरपूरला पायी चालत जातात. हा त्यांच्याकडे असलेला त्याग, वैराग्य पाहायला मिळतं. वारी सोहळ्यामध्ये पाऊस आला त्याचा विचार कुणी करत नाही. पावसामध्ये ही मंडळी त्या पद्धतीचे अभंग म्हणत, उड्या मारत, गात मार्गक्रमण करत असतात. या पालखी सोहळ्यामध्ये विवेकाला जसं पाहिलं जातं तसं श्रद्धेला पाहिलं जातं, भावप्रधानतेला जसं पाहिलं जातं तसं ज्ञानाला पाहिलं जातं. या सगळ्या गोष्टीचा समन्वय कुठं पाहायला मिळत असेल तर तो फक्त आणि फक्त या पालखी सोहळ्यामध्ये, वारीमध्ये पाहायला मिळतो. आणि म्हणूनच ही वारी विलक्षण आहे. वारीची विलक्षणता का आहे? आपल्याला काही काही मंडळी भेटल्यानंतर सांगतात, आमची आजी जात होती, आमचे आजोबा जात होते, आमचे वडील जात होते, आम्ही सुद्धा पायी वारी चालत करतोय पिढ्यान पिढ्या. ही वारी करणारी मंडळी या सोहळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सलग 2-2 दिवस पाऊस आला म्हणून वारकरी चालायचं थांबत नाही. मुक्कामाच्या ठिकाणी पाऊस खूप झाला, चिखल होता म्हणून दुसऱ्या दिवशी चालू नये असा विचार यांच्या मनामध्ये येत नाही. ही मंडळी मुक्त कंठाने चालत असतात. उलट त्याचा विचार ते असं करतात की आमची आत्ता परीक्षा चालू आहे, पांडुरंग परमात्मा आमची परीक्षा घेतोय, वारीमध्ये मी कसा चालतोय. आणि म्हणून या वारीकडे पाहताना श्रद्धेनं आणि विवेकानं पाहिलं पाहिजे. विवेक दृष्टीने जो वारीकडे पाहतो त्याला वारी वेगळ्या पद्धतीने अनुभवायला मिळते. भावदृष्टीने जो वारीकडे पाहतो त्याला वारीचा वेगळा आनंद आणि त्याचा अनुभव हा वेगळाच पाहायला मिळतो. आणि म्हणून वारी ही विलक्षण आहे. अनेक ठिकाणी अनेक राज्यामध्ये वेगवेगळे सोहळे साजरे होतात, सत्संग आयोजित केले जातात, यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये साजऱ्या केल्या जातात, परंतु असा सोहळा विश्वामध्ये पाहायला मिळत नाही. कारण ज्ञानोबारायांच्या बरोबर 2-2.5 लाख वारकरी भाविक, तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबर 1.25-1.5 लाख वारकरी भाविक, पंढरपूरमध्ये 14-15 लाखाच्या पुढं वारकरी भाविक उपस्थित होतात एकादशीच्या वेळेला.
परंतु कुणीही कुणाशी भांडण करत नाही, कुणाचा संघर्ष नाही, कुणी कुणाला विचारत नाही तुम्ही कोणत्या जातीचे, तुम्ही कोणत्या धर्माचे, तुम्ही कोणत्या पंथाचे. हा भेदभाव इथं कुठंच पाहायला मिळत नाही. ही सगळी मंडळी एका पंक्तीला जेवायला बसतात, एका ठिकाणचं पाणी पितात, एका ठिकाणी बसून भजन करतात, एका अभंगाच्या नादामध्ये पायी चालत राहतात. कोणत्याही प्रकारचा भेदभाव न स्वीकारता ही मंडळी मार्गक्रमण करतात. आणि म्हणून त्यांचा भाव जर अभंगातून मांडायचा झाला तर विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. यांच्या मनामध्ये कुठंच भेद नाही, नव्हे अभेद सुद्धा नाही. आणि अशा वृत्तीमध्ये भक्तिमय वातावरणामध्ये ही मंडळी पंढरपूरला चालत असतात. यांच्या चालण्यामध्ये ओघ इतका मोठा असतो की गजानन महाराजांची पालखी एक महिना पायी चालत येते. परतीच्या प्रवासामध्ये 22 दिवस 25 दिवस त्यांचा परतीचा प्रवास असतो. हा पालखी सोहळा 2 महिने त्यांचा चालतो. म्हणजेच तिथले वारकरी वर्षभरातले 10 महिने प्रपंच करतात, कुटुंबात राहतात आणि 2 महिने वारीसाठी ते खर्च करतात. त्यांना परिवार आहे, त्यांना कुटुंब आहे, वारकरी आहेत, तरी सुद्धा वर्षातले 2 महिने ते सत्संगासाठी देतात, वारीसाठी देतात. कारण काय? वारीतला आनंद हा कुठेही मिळत नाही. आणि म्हणून महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गामध्ये सुद्धा हा आनंद मिळत नाही, तो आनंद आम्हाला इथं या वारीमध्ये प्राप्त होतो. हा शाश्वत आनंद आहे, उत्तरोत्तर वाढणारा आनंद आहे. हा आनंद उपभोगण्यासाठी वैकुंठामधून भगवंत पुंडलिकाचं निमित्त करून पंढरपूरला आले. वैकुंठ सोडोनी संता सदनी राहिला. हा पांडुरंग परमात्मा पंढरपूरमध्ये पुंडलिकासाठी आले असं जरी म्हटलं जात असलं तरी निमित्त पुंडलिकाच आहे, परंतु पांडुरंग परमात्म्याच्या मनामध्ये सुद्धा हा भाव आहे की माझ्याकडे वारकरी भाविक यावेत, त्यांना मला भेटायचंय. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. हा परमात्मा त्यांना भेटण्यासाठी उतावळा आहे आणि उतावळा होऊन तो वाट पाहत असतो, कधी एकदा हे वारकरी भक्त माझ्याकडे येतील. आणि म्हणून पांडुरंग परमात्म्याने नामदेव महाराजांच्या माध्यमातून संदेश दिलेला, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. पांडुरंग परमात्म्याने हे गुज सांगितलं, हा संदेश दिला की आषाढी आणि कार्तिकीला मला भेटायला या.
मला सुद्धा तुम्हाला भेटायचं आहे, कारण या भक्तांना भेटण्यातला जो आनंद आहे तो मला वैकुंठामध्ये मिळत नाही. हा आनंद स्वर्गामध्ये मिळत नाही. हा आनंद इहलोकामध्ये, पृथ्वीवर इतर ठिकाणी मिळत नाही. हा आनंद तीर्थक्षेत्रात तरी मिळतो का, इथं प्रश्नचिन्ह द्यावं लागतं. आणि म्हणून तुकोबारायांनी प्रश्नार्थक लक्षणा मांडली, ऐसा नामघोष सांगा कोठे, अशी पंढरी कुठे. उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐशी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवरी देव कोठे. असा देव कुठे, असा सत्संग कुठे, असं नामचिंतन कुठे. प्रश्नार्थक लक्षणा मांडली. यामागचा हेतू हाय की असा कुठे म्हणजे असा कुठंच नाही. तो आनंद आम्हाला या पालखी सोहळ्यामध्ये पाहायला मिळतो, या वारीमध्ये उपभोगायला मिळतो. या सोहळ्यातला आनंद हा वर्षभर आम्हाला ऊर्जा देणारा ठरतो. आणि म्हणून काही काही भाविक मंडळी बोलताना पाहायला मिळतात की हा आनंद घेऊन आम्ही आमच्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये जातो आणि तिथं गेल्यानंतर वर्षभर ही ऊर्जा आमच्या परिवारामध्ये काम धंदा परिवार पाहण्यासाठी ती उपयोगाची ठरते. आणि म्हणून वारीमध्ये येऊन आम्ही ती ऊर्जा घेतो आणि ती ऊर्जा घेऊन पुन्हा आमचा प्रारब्ध रूपी प्रपंच स्वीकारायला तयार होतो. या ऊर्जेचा मुख्य स्रोत म्हणजे पंढरीची वारी आहे. या पंढरीच्या वारीचं वेगळेपण शब्दबद्ध करता येणं खूप कठीण आहे. आपल्या सारख्यानं हे शब्दामध्ये मांडणं खूप कठीण आहे, कारण वारी जर अनुभवायची असेल तर त्याला वारीमध्येच जावं लागतं. वारी जर सांगायची असेल तर त्याला वारीमधूनच सांगावं लागतं. पण तरी सुद्धा येस न्यूजच्या माध्यमातून सन्माननीय शिवाजी सुरवसे सर यांनी हा विषय माझ्या समोर मांडला आणि हा वारीचा सोहळा मी या माध्यमातून सोलापूरकर व या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर हा मांडण्याचा प्रयत्न करतोय. कारण वारी शब्दात मांडणं शक्य नाही. वारी ही अनिर्वचनीय आहे, विलक्षण आहे आणि ती फक्त अनुभवली पाहिजे. आणि म्हणून वारीचा एक वेगळा विचार आपल्या समोर मांडला जातो. तुकोबाराय सांगतात, वारीला जायचं असेल तर कसं जावं? होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. आम्हाला वारी पाहायची आहे, वारकरी होऊन वारी पहा, कारण वारीला येणारा वर्ग मोठा आहे. परवाच मी एका अधिकाऱ्यांचं वाक्य ऐकलं, आम्ही वारीच्या व्यवस्थापनासाठी पंढरपूरला आलोय, दरवेळेला येतोय, पण आमच्या या वर्षभरातल्या कार्यकाळात पंढरपूरच्या 8 दिवसाचे कामकाजाची जो आनंद आहे तो आम्हाला दुसरीकडे कुठं पाहायला मिळत नाही. आम्हाला हे 8 दिवस संपू नये असं वाटतं, असं अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना वाटतं, तर वारकऱ्याला कुठला आनंद मिळत असेल? वारकऱ्यांचा आनंद हा त्यांच्या शब्दातून आपल्याला पाहावा लागतो. आणि म्हणून वारकरी हा केवळ या दिवसाची वाट पाहत असतो. शेतकरी सुद्धा वरुण राजाला प्रार्थना करतो, वारीच्या अगोदर तू येऊन जा, पाऊस जर जास्त झाला की पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांची संख्या जास्त असते. त्याला कारण आम्हाला प्रपंच सुद्धा करायचा आहे, परिवार सुद्धा पाहायचा आहे, पण परिवाराला लागणाऱ्या सोयी सुविधांसाठी शेती करणं हे आवश्यक आहे आणि शेतीसाठी पाऊस आवश्यक आहे. वरुण राजाला शेतकरी मंडळी प्रार्थना करतात की तू लवकर येऊन गेला तर आम्हाला वारी करता येईल. त्यांना या जीवनामध्ये दुसरं काही आवडत नाही. संपदा सोहळा नावडे मनाला, त्यांना दुसरं काही आवडत नाही. मग यांना जर विचारलं की तुम्हाला काय आवडतं तर ते एकच सांगतात, आवडे पंढरी भीमा पांडुरंग चंद्रभागा लिंग पुंडलिक. आम्हाला फक्त पंढरी आवडते, आम्हाला फक्त वारी आवडते, आम्हाला फक्त वारकरी आवडतात, आम्हाला फक्त पांडुरंग परमात्मा आवडतो, या भक्तीतला भजनातला आनंद आवडतो, कारण हा आनंद कुठंही मिळत नाही आणि म्हणून तो वारीमध्ये मिळतो. आत्ता काही मंडळी यावर शंका घेतात, रस्ते चांगले झालेले आहेत, वाहनांची सुविधा वाढलेली आहे, इतकी मोठी सुविधा असताना पायी चालत जाण्याची आवश्यकता काय आहे? परंतु आत्ता सुद्धा Maharashtra च्या बाहेरच्या राज्यातून अनेक ठिकाणावरून वारकरी भाविक पंढरपूरला येतात, कारण पायी चालण्यातला आनंद हा वाहनामध्ये जाऊन तो मिळत नाही. वाहनामध्ये पंढरपूरला जाता येईल, वारीला जाता येणार नाही. वाहनातून आम्हाला पंढरपूरच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करता येईल, परंतु वारीतला जो आनंद आहे, पायी चालण्यातला, सत्संगातला जो आनंद आहे तो आम्हाला घेता येणार नाही. आणि म्हणून पायी चालण्यातला आनंद हा आपण एकदा तरी घेतला पाहिजे. आणि म्हणून आपण पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये प्रत्येकानं जावं. पण ज्यांना तिथं जाता येत नसेल त्यांच्यासाठी शब्दातून तरी हा आनंद देता यावा म्हणून या प्रवचनाच्या माध्यमातून हा आनंद देण्याचा प्रयत्न या वाहिनीच्या माध्यमातून केला. त्याबद्दल मी या वाहिनीला धन्यवाद देतो आणि माझं मनोगत थांबवतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. Plot निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र.
बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास गिफ्ट वाउचर्स.